कविराजांच्या सिद्धहस्त लेखणीतून रायगडाचे त्या काळातील वर्णन म्हणजे केवळ अद्भुत आहे. त्यांच्या काव्यातून साक्षात अतिसुंदर व बलाढ्य दुर्ग दुर्गेश्वर रायगड नजरेसमोर उभा राहिल्याशिवाय राह राहत नाही. दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड ह्याचं वर्णन करताना कविराज भूषण म्हणतायत की जापरे साहित्यने शिवराज सुरेसे की ऐसी सभा शुभ साजे, यो कवी भूषण जंपत हे लखी संपत्ती को अलकापती लाजे, जामदी तीनहु लोक को दीपती ऐसो बडो गड राय बिराजे, वारी पातालसी माची मही अमरावती की छबी ऊपर छाजे, अमरावती की छबी ऊपर छाजे. हे काव्य अतिशय छान आणि सुंदर आहे. रायगडाचे पूर्णच्या पूर्ण वर्णन कविराज भूषणांनी यामध्ये केलेलं आहे. कविराज भूषण श्रीमान रायगड श्रीमान रायगड म्हणतात. त्यामध्ये ते सांगतायत की जापरे साहित्यने शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ साजे, यो कवी भूषण जंपत हे लखी संपत्ती को अलकापती लाजे, जामदी तीनहु लोक को दीपती ऐसो बडो गड राय विराजे, वारी पातालसी माची मही अमरावती की छबी ऊपर छाजे, अमरावती की छबी ऊपर छाजे. हे काव्य समजून घ्या मित्रांनो, आपला दुर्ग दुर्गेश्वर रायगड आपल्या नजरेसमोर उभा राहील. अक्षरशः कविराज भूषणांनी खूप सुंदर काव्यरचना यामध्ये केलेली आहे. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.